ओके.
जुनी माणसं होती ना त्यावेळी डॉक्टर बिक्टर कुठे होते?
हा हा हा
जुनी माणसं सगळे हे झाड झाडापालाचा असा औषध
पण म्हणतात Bottle tree.
Chinese bottle.
हा.
ओके. आणि याची डिटेल आहे ना ही बघा.
आणि खाली त्याचे
हा बोल ना.
आपण ज्यांची कामं घेतो ना ते सगळी लोक मुंबईचे आहेत, त्यांच्याकडे टाइम नाही पण पैसा आहे.
ओके. वेळ नाही. ओके. हा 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 ओके.
त्याच्यातलं तुला झाड दाखवतो इकडे. मी पण हे गुगल वरतीच बघितलं, ते तुला दाखवतो इकडे.
हा हा. सागर शेठ कुठे फिरताय आणि आमच्या वाडीत काय?
अरे महेश, अरे काय म्हणतो?
<laughs> मागे पाठलाग करत आलो.
अरे इकडून मागून कुठून आलास?
अरे तुला बघितलं त्या साईडने आणि मला जाऊया सागर कुठे चाललाय बघूया.
हम्म. अरे ही तुझी गणपतीची वाट तयार करतोय, समजलं?
हा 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 हा. ओके, बरं झालं बरं झालं.
आणि तांबडेवाल्यांची पण जर गणपतीच्या वाटा करायची असतील तर कॉन्टॅक्ट करा, रिझनेबल रेट मध्ये करून देणार.
हा हा हा. ओके. Grass cutting पूर्ण क्लिअर.
हा, grass cutting पूर्ण व्यवस्थित करून देणार.
ओके.
आता ही कशी आहे ती बघ, हे जंगल बघ कसं आहे ते, समजलं?
हा हा, पूर्ण रान वाढलेलं आहे सगळीकडे.
पूर्ण रान वाढलेलं आहे, एकदम व्यवस्थित बनवून देणार. आता झाल्यावर जर परत एकदा शूटिंग कर रे.
हो हो, चांगली रुंद वाट तयार करणार सागर.
आता बनवतो ना, मशीन चालू करतो.
ओके. सगळीकडेच ग्रीनरी, हिरवं हिरवं गार. आणि याच्यात चालताना एक मोठा प्रॉब्लेम होतो माहिती आहे, चारीमध्ये आपले कपडे पॅन्ट आहे ना त्याची भिजते दवांमुळे, याच्यावर जे पाणी असतं ना, आणि जरा धोकादायक रिस्की पण असतं. साप वगैरे त्याच्यात कधी पटकन अचानक समोर येईल ना, रात्रीच्या वेळेला जास्त करून भीती वाटते. थोडंसं लांब राहूया, कारण का माहितीये बारीक बारीक दगड जे असतात ना ते उडत आहेत. सागरने पूर्ण प्रोटेक्शन घेतलंय, डोळ्याला गॉगल पण आहे त्याच्या. या आता बिफोर आफ्टर, आधी कसं होतं आणि आता कसं झालं, सर्व रस्ता तयार केला सागरने थोडक्यात. सागर शेठ, बिफोर आफ्टर दाखवलं, आधी कसं होतं आणि नंतर कसं झालं.
हा हा दाखवलंच ना.
पण एक वैशिष्ट्य तुझ्या कामाचं बघितलं, बाकी ग्रास कटर मी बघितलं ना चालवताना, ते झाडू मारत आहेत म्हणजे नंतर.
हा, झाडू मारत नाही, आपण क्लीन करून देतो, झाडू मारून देतो.
हा ओके, तुझ्या भाषेत तू झाडू मारतो म्हणजे अजिबात काही पडलेलं दिसत नाही बघा,
कारण कसं माहिती आहे महेश, आपण ज्यांची कामं घेतो ना ते सगळी लोक मुंबईचे आहेत, त्यांच्याकडे टाइम नाही पण पैसा आहे.
चकाचक झाला. हा बोल ना. ओके. वेळ नाही.
ते तुला पैसा टाकू शकतात, पण त्यांच्याकडे वेळ पण नाही, त्यांच्याकडे माणसं पण नाही.
ओके. हा, वेळ नाही.
ते काय म्हणतात, तू कामं कर, आम्हाला पैसे सांग, आम्ही पाठवून देतो, पण काम क्लीन पाहिजे, थातूर मातूर थूक लावून द्यायची नाही.
ओके. <laughs> ओके, काम चकाचक. बघू शकता तुम्ही, बिफोर आफ्टर तर दाखवलंच, पण आता पण बघा त्याच्यावर पडलेलं चार पण नाहीये, सगळं साफ करून टाकलंय. आणि सागर शेठ, हे तुम्ही जे काम करता ना आता, हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्येच काय पर डे वर?
हा हा होय, नाही नाही कॉन्ट्रॅक्ट कसं आता तासाला घ्यायला गेलात ना तर सगळे मुंबईवाले मुंबईत आहेत.
ओके, कॉन्ट्रॅक्ट सिस्टम. हा.
मी इकडे चार तास पण करले म्हणून सांगेन, दोन तास करेन, मी चार तास केले म्हणून सांगेन, मग शेवटी नुकसान त्यांचं होईल ना.
ओके. हा ओके. हा हा
त्याच्याशी काय करायचं की बाबा एवढे पॅसेज आहे ना, अमुक एवढ्या रुपयामध्ये मारतो.
हा, ओके, कमी जास्त.
तो काहीतरी कमी जास्त करेल ना समोर, बाबा एवढे घे तेवढे घे, असं काय माहिती आहे.
हां.
जे सार्वजनिक वाटा आहेत, सार्वजनिक वाटा म्हणजे कसे, कोणत्या पण कुंड्यातला असू दे, सार्वजनिक ह्याचा अर्थ काय की गणपतीचा गणपतीचा आरतीचा जो रस्ता आहे लोकांचा, तो आपण कमी पैशामध्ये मारतो, कमी पैशामध्ये.
ओके. बरेच लोक चालतात. हां, गण ओके. हां. कमी पैशामध्ये.
आणि जी पर्सनल तुझी कंपाऊंडची चार आहे ही माझ्या रेग्युलर रेटने मारतो, असा विषय आहे.
हां. ओके. हां हां. ओके.
कारण ती देवासाठी म्हणून आपण कमी करतो, असो असा विषय आहे.
कमी करता. ओके. तर सागरचा नंबर डिस्प्ले केलाय, जवळपासचे कोण असतील, सागर मिठबाव दहीबाव जाऊ शकतो.
नाही, फक्त तांबडे, तांबडे मंदिर, तांबडे सोडून जायचं नाही, कारण तांबडीचे लोक आपल्याशी बॉन्डिंग चांगलं आहे आपलं,
<laughs> फक्त तांबडे. अरे वा. हा ओके, बरोबर बरोबर.
फक्त तांबडे पुरतं. पण बरी वाटते ना आता.
हा बघा ना, पुन्हा एकदा बघा, एकदम क्लिअर केला.
आता हे उरलंय ते पण उडवून टाकतो मी.
हा हा.
हे उरलेलं आहे ना, मशीन गरम होते ना, म्हणून थांबावं लागतं मध्ये मध्ये.
ओके. हा, गेल्या वर्षी आठवत आहे, त्या मशीनच्या मागे एवढा मी लॉसमध्ये गेलोय ना, बापरे, भयंकर लॉस.
मग
मेंटेनन्स खूप आलेला गेल्या वेळेला.
भरपूर असतो रे
हा हा.
ते वाटतं आपल्याला, पण एवढं आता एवढी वाट करायला चार दिवस गेले असते चार काढणाऱ्याला.
हा हा. ओके. चार काढणाऱ्यांना.
हे आपण किती मारले बघ, अर्ध्या पाऊन तासात.
आणि ती पण ना हाताने काढल्यावर काय होतं, माती पण अशी निघून येते वगैरे, जेवढी फिनिशिंग मिळत नाही.
हा, एवढी फिनिशिंग मिळणार नाही.
ओके.
आणि बारीक चार असते ना छोटी एवढी, ती कोण काढत नाही, मशीनने बसून जाते ती.
छोटी काढत नाही, बसते. ओके.
आणि
म्हणजे आता ही आता चार कटिंग केलास ना तू, तर ते साधारण पुन्हा उगवू शकते काही?
हा, पाऊस पडला तर उगवणार, पण ती लगेच नाही, त्याला दोन तीन महिने जातील.
लगेच नाही, म्हणजे साधारण हा दोन एक महिने जाणार.
ती उगवली तरी किती एवढी एवढी साईजची होणार, पण नंतर परत ऊन पडलं ना आता आणखी दोन महिन्यांनी का ते मरून जाणार, तर ते नाही उगवणार, मग नाही उगवणार.
ओके. हा हा, आता कंटिन्यू जर ऊन पडला तर उगवणार.
पाऊस पाऊस आता घरजोड चालू, वादळी वातावरण आहे ते, घरजोड चालू.
आणि पावसाचं काय सध्या? आज गायब आहे, अजून टाकलंय. वादळी वातावरण. ओके.
बघ नजर मारून बघ,
ओके. छानच छानच, चकाचक एकदम, असं वाटतं रस्ता आहे.
चकाचक झालं ना, रस्ताच आहे ना छानपैकी.
हा हा, छान झालं.
ह्याच्यात आणि तुला आणतो माहिती आहे, इकडे काही ना आपल्या इकडे अशी झाडं आहेत जी औषधी पण आहेत आणि उपयोगी पण आहेत, अशी बरीच झाडं आहेत.
हा हा. ओके. हा हा हा.
पण ती जर वाटेत असली ना तर माझा नाविलाज होते ना, उडवून टाकतो मी.
ओके.
पण बाजूला असली लांब, हा चारीमध्ये असतात, जर ती लांब असली ना तर मी शक्यतो मारत नाही.
ओके. म्हणजे या तारीमध्ये असतात. ओके. हा.
मला तशातला तुला झाड दाखवतो इकडे, मी पण हे गुगल वरतीच बघितलं, ते तुला दाखवतो इकडे.
हा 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 हा. ओके. हा हा हा.
हे झाड आहे ना, हे झाड, हे झाड मोठं झालं ना त्या ह्याचं लाकूड ना वाद्य बनवण्याच्या कामी येतं.
हा हा. हा. ओके.
आता आपल्या देशात वापरतात काय मला माहित नाही, पण चायनामध्ये ह्याच्याला वापरतात.
हा हा.
तू पाहिजे तर गुगलवर जा आणि सर्च कर, तुला मिळेल.
ओके. नाही नाही नाही, माझ्याकडे ॲप आहे. थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, प्लांटचा ॲप आहे, जरा काढतो एक मिनिट. हा हा ओके. चला त्याचं स्कॅनर करू, स्कॅन करूया, तर पान स्कॅन करूया.
हे बघ हे झाड.
हा, आणि आता स्कॅन झालंय. याचं नाव आहे ना फिर फिरमियना सिम्प्लेक्स नाव आहे याचं, बरोबर ना?
हम्म हम्म बरोबर.
ओके.
सायंटिफिक नेम आहे.
हा,
सायंटिफिक नेम आहे ते,
नेम आहे Chinese parasol tree
त्याचं common name parasol tree, bottle tree पण म्हणतात,
Chinese parasol tree.
किंवा Chinese bottle.
Bottle tree.
हा, आणि खाली त्याच
ओके. आणि याची डिटेल आहे ना, हे बघा इथे, हा इथे लिहिलेलं आहे बघा,
हे बघ इथे आहे.
हे बघ Sound.
Sound boards, okay. Several Chinese instruments. म्हणजे ह्या झाडापासून म्युझिकल मेडिसिन पण साठी पण आहे, उपयोग आहे.
हा, मेडिसिन साठी पण उपयोगी आहे.
ओके, चांगलं आहे. म्हणजे अशी झाडं पण आता हे आलं कसं असेल आपल्याकडे?
निसर्गाची किमया
<laughs> निसर्गाची किमया आपल्याकडे पण आहे. मला वाटतं कधी कदाचित त्याचं बीज वगैरे फळ वगैरे असेल ना.
आहे. पक्षी बिक्षी असतात ना, त्यांच्या विष्ठामधून येतं ते ऍक्च्युली, समजलं.
हा, ओके. लांबचे दूरवरचे पक्षी वगैरे असतात ना.
आणि भारत देशामध्ये एवढी झाडं आहेत जी आयुर्वेदामध्ये भारी आहेत, पण नवीन पिढींना ते गोष्टी माहिती नाही.
हम्म. हा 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 माहिती नाही.
समजलं. जुनी माणसं होती ना त्यावेळी डॉक्टर बिक्टर कुठे होते?
ओके. हा हा हा
जुनी माणसं सगळे हे झाड झाडापालाचा असा औषध देऊन जडीबुटी देऊनच ते माणसांना व्यवस्थित करायचे.
हा ओके. हा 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 काय होत ह्याच्यावर मजबूत होते.
आता हे डॉक्टर बिक्टर झाले. पूर्वी काय होतं इकडे, उलट त्यावेळीची लोक मजबूत होती. आताच्या लोकांना एक चिरा नाही उचलत. मग मग आता चिरे पण लहान झाले आहेत तरी उठत नाही.
<laughs> आणि आताचे चिरे लहान झालेत. <laughs> चिरे लहान झालेत.
मग असा विषय.
ओके, चला.
चला.